नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मस्तपैकी पिवळ्या बटाट्याची म्हणजे हिरव्या पिवळ्या बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे 3 बटाटे एकदम मस्तपैकी उकडून घेतलेले आहेत. हे मी आता एकदम साली काढून हे जे बारीक बारीक काप करून आपणास मस्तपैकी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी हे घेतलेलं साहित्य, हे बटाटे उकडून बारीक तुकडे करून घेतल्यानंतर मी आपणास दाखवते. त्यासाठी मी घेतलेले साहित्य, थोडं कढीपत्त्याची पाने घेतल्यात, 2-3 हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात, जिरी मोहरी फोडणीसाठी घेतलेली, हिरवी कोथिंबीर घेतलेली, हे थोडं मीठ घेतलेलं आहे, थोडी हळद घेतलेली आहे आणि फोडणी घालण्यासाठी तेल घेणार आहे. हे बटाट्याचे कापून मस्तपैकी साली काढून कापून घेतल्यानंतर आपणास दाखवते. बटाटा मस्तपैकी मी बारीक करून घेतलेला आहे. मी हा बटाट्याचा पुरा रांदा करून घेतलेला नाही, मला पुरा रांदा केलेला बटाटा आवडत नाही म्हणून मी बारीक बारीक काप करून घेतलेला आहे. त्यासाठी मी आता हे फोडणी देणार आहे. त्यासाठी मी थोडीशी मोहरी घेतलेली आहे. मोहरी तेलामध्ये टाकल्यानंतर मोहरी तडतडल्यानंतर मी थोडेसे जिरे टाकते. जिरे आणि मोहरी दोन्हीही तडतडायला लागल्यानंतर आपण हे कढीपत्त्याची पाने टाकूया. कढीपत्त्याची पाने टाकल्यानंतर ही हिरवी कापून घेतलेली मिरची टाकूया. हे सगळं मस्तपैकी तडतडायला लागल्यानंतर हे सगळं मस्तपैकी फोडणी दिलेले. हे एकदम कुरकुरीत कढीपत्ता झाल्यानंतर आपल्या बटाट्याबरोबर खायला एकदम छान लागत असते. त्यासाठी मी कुरकुरीत एकदम करून घेणार आहे. गॅस बारीकच ठेवायचा, म्हणजे बारीक गॅसवर एकदम मस्तपैकी कुरकुरीत व्हायला लागले बघा. हे सगळं माझं मस्तपैकी झालेलं आहे. त्याच्यामध्ये हे मी अर्धा चमचा घेतलेली हळद टाकणार आहे. हे हळद पण ह्याच्यामध्ये मस्तपैकी मी ह्याचा तेलात भाजून घेणार आहे. मग हे आपली फोडणी बघा किती छान तयार झालेली आहे. फोडणी चांगली तयार झाल्यानंतर बटाटा खाण्यास मस्त लागत असतो. आता हे मी कापून घेतलेला बटाटा घालते. हे बघा माझा बटाटा किती छान झालेला आहे. ह्याच्यामध्ये मी आपल्याला चवीनुसार म्हणजे घेतलं होतं तेवढं चवीनुसार मी मीठ घालत आहे. मीठ घातल्यानंतर ही कापून घेतलेली, धुवून स्वच्छ करून घेतलेली कोथिंबीर घालत आहे मी.
बटाट्याच्या फोडी एकदम बारीक करून घ्यायच्या, एकदम पिठासारखं करून घ्यायचं नाही, म्हणजे खाण्यात चांगले लागत असतं. 5 मिनिटासाठी मी याच्यावर झाकण ठेवते. हे मी माझं एकदम मस्तपैकी हे तयार बटाटा तयार झालेला आहे, एकदम छानपैकी. बघा हे किती मस्त वाटते, हे खाण्यास एकदम मजा येणार आहे. आपण चपाती बरोबर, भाकरी बरोबर, डोश्याबरोबर, कशाबरोबर बी खा, एकदम छान लागणार आहे. बघा किती छान माझा बटाटा हिरवा तयार झालेला आहे. आता मी हे बाउलमध्ये काढून घेते. मी हे बटाट्याबरोबर खाण्यासाठी मस्तपैकी डोसा करणार आहे. त्यासाठी मी ह्या पॅनमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये मस्तपैकी डोस्याचं पीठ करून घेतलेलं आहे, ते घालते. हे बघा माझा डोसा किती मस्त तयार झालेला आहे. हा बघा, हा डोसा आणि हे बटाटा, पिवळा बटाटा मस्तपैकी हिरव्या मिरचीचा बनवलेला, हे मस्तपैकी आता आपण खाणार आहोत. हे चपाती बरोबर, ज्वारीच्या भाकरी बरोबर, डोस्याबरोबर, कशाबरोबर पण खा, एकदम तोंडाला चव येते, म्हणून मी हे डोसा केलेला आहे. मस्तपैकी माझा पिवळा बटाटा करून तयार झालेला आहे. पिवळा हिरवा मस्तपैकी कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची घालून छानपैकी मी केलेला आहे. हे मुलांना नाश्त्यासाठी खूप आवडतं आणि मुलं हे बाहेर पैसे देऊन खाण्यापेक्षा आपल्या घरच्या घरी बनवा आणि मुलांना द्या. मुलं खूप आनंदित होतात आणि पोट भरून नाश्ता करतात. मी हे मस्तपैकी ह्या बनवलेला आहे नाश्ता. हा माझ्या मुलांना टिफिनसाठी खूप आवडतो, म्हणून मी हे कधीतरी करत असते. तर आपण नक्की करा आणि Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा. Thank you.